नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली. या विधानसभा निवडणुकीमध्ये Amravati च्या तिवसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या फायर ब्रँड नेते यशोमती ठाकूर व भाजपाचे राजेश वानखडे यांच्यात थेट लढत झाली. या लढतीमध्ये भाजपाचे राजेश वानखडे हे विजयी झाले. मात्र राजेश वानखडे यांच्या विजयी मिरवणुकीदरम्यान सामाजिक कार्यकर्ते गजानन रामटेके यांच्यावर संभाजी भिडे यांच्या समर्थकांनी मारहाण केल्याचा आरोप केला जात आहे. गजानन रामटेके यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिल्यानंतर आरोपींवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपीला सोडून देण्यात आल्याने याचा जाब विचारण्यासाठी आज तिवसा पोलीस स्टेशन येथे आंबेडकर अनुयायांच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी पोलीस स्टेशनच्या आवारात राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भिडे समर्थकांना अटक, भिडे समर्थकांना अटक, ठाणेदाराला निलंबित झालाच पाहिजे.
जे घटनास्थळ आहे, बाबासाहेबांचा जो पुतळा आहे, पोलीस स्टेशनचं अंतर अत्यंत हाकेच्या अंतरावर हा बाबासाहेबांचा पुतळा होता आणि जी घटना झालेली आहे त्या घटनेत ज्या पद्धतीनं पोलिसांचा रोल होता त्या ठिकाणी पोलिसांचा जो इंटेलिजन्स आहे तो फेल्युअर झालेला आहे असं या ठिकाणी दिसत आहे. ज्या लोकांना त्यांनी ताब्यात घेतलेलं होतं त्या लोकांना कोणत्या आधारावर त्यांनी सोडलेलं आहे या संदर्भामध्ये पोलीस अनुत्तरित आहेत. म्हणून आम्ही आज ज्या पद्धत आज सगळ्या पक्षांच्या वतीनं आणि जनसमुदाय आंबेडकरी समुदायाच्या वतीनं पोलिसांना जे विचारलं तर पोलिसांकडे या संदर्भामधले कोणतेही उत्तर नाही आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावर कार्यवाही लवकरात लवकर व्हावी आणि ही जे वस्ती आहे ही बेदरलेल्या बेदरलेली आहे आणि ही सत्ता परिवर्तनाच्या नंतर कोणीही असुरक्षित राहू नये याची शाश्वती आम्ही मागायला या ठिकाणी गेलेलो होतो. आम्ही पोलिसांकडनं अपेक्षा करतोय की जे सोडलेले आरोपी आहेत त्यांना त्यांनी तात्काळ अटक करावी, अन्यथा या समाजाला पुन्हा दाद मागण्यासाठी पोलीस कार्यालय पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयावर विराट मोर्चा काढावा लागेल.
राज्यातील राजकीय घडामोडी व विविध क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा.